नागसेननगर झोपडपट्टीमध्ये हे नगरपालिकेचे लोक साफसुथरं करायला 8-8, 15-15 दिवस येत नाही.
आणि काय काय प्रॉब्लेम आहे आणखी? त्याच्यामुळे काय काय होते तुम्ही?
अजून ते दरवाजांचे कड्या नाही आहेत. दरवाजे निघून जातात तरी पण त्यांना बसवायला येत नाही. निरोप दिला तर फोन केले तरी बी का येत नाही.
बरं, इथं लाईट वगैरे आहे का?
हो, लाईट आहेत.
पाणी?
आहे.
आणि बाकी संपूर्ण
बाथरूममध्ये नाही पाणी.
बाथरूमच चाललंय आपल्याला, घरात त्यांचं नाही चाललंय.
बाथरूमला पाणी नाही, घरा ज्याच्या ज्याच्या घराला घेऊन येतात पाणी.
आणि लाईट?
लाईट आहे. बाथरूममध्ये लाईट नाही आहे.
हा हा हा
बाथरूममध्ये लाईट नाही नाही
अच्छा.
आणि संपूर्ण अक्षयनगरमध्ये टोटल शौचालय किती आहेत?
इथं सहा आहेत आणि पलीकडं सात का आठ आहेत वाटतं.
अच्छा, आणि सफाई म्हणजे सगळीकडे होत नाही म्हणजे त्या हिशोबाने? नाही होत.
नाही होत.
आणि किती तुम्ही घर आहे जेणेकरून सहाच तुम्हाला बाथरूम आहे?
इकडं सहा आहेत, म्हणजे ज्याच्या त्याच्या घरागिनीस आहे बाथरूम, पण हे सार्वजनिक आहे ना.
सार्वजनिक, हां.
त्यांच्याकरता.
तर म्हणजे कामं काय व्यवस्थित होत नाही म्हणजे तुमचं असं बोलणं आहे. तर महानगरपालिकेचे जे ठेकेदार आहेत ते फक्त घोडा लावायची कामं करतायत असा तुमचा उद्देश आहे बोलण्याचा थोडक्यात. मग ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काय सांगायचं आहे का त्या संदर्भामध्ये?
नाही,
महानगरपालिका आयुक्तांना काय सांगायचं आहे का?
नाही आता.
मोरेनगर झोपडपट्टीमधून बोलतो आहे. इथली संडास बाथरूम स्वच्छता होत नाही. वरती पाणी टाक्या बसवल्या, तिथं पाणी नाही आहे, बाथरूममध्ये लाईटी नाही आहेत आणि पालिका दुर्लक्ष करायला लागली. इथं आमच्या आरोग्याच्या समस्या निर्माण व्हायला लागल्या.
सब इधर गंदा है पूरा. चेकअप होता है, चेकअप निकलने के भी नहीं आता है कोई. पूरा बच्चे है छोटा छोटा, सब पूरा गंदा है इधर.
ये बाथरूम वो साफ करते क्या नहीं? कितने दिन में?
बाथरूम साफ करता है रोज, पर इतना सफा होत नहीं. ये चैम्बर पूरा भर जाता है इधर.
वो चैम्बर साफ करते नहीं?
चैम्बर बरोबर साफ करते नहीं, पूरा भर के दरवाजे में आता है संडास.
आता है?
हाँ.
अच्छा, इधर के लोग आते कि नहीं महानगर पालिका वाले?
ना, मग आते जाते हैं वो लोग, देखता नहीं इतना.
देखता नहीं है?
नहीं.
और ये जो रास्ता है, देखो, बाथरूम तरफ जाने का कितना गंदा है.
साफ करता है ना, करता है, फिर वापस वैसा ही भरता है. क्या करने का?
नहीं, इधर रास्ता बनाने को बोला नहीं क्या आप लोगों ने? अच्छे से?
नहीं. ना. नहीं, कोई आता नहीं तो किसको बोलने का? नहीं आता है कोई, किसको बोलने का?
तो कौन सा एरिया ये?
नागसेन नगर है.
अच्छा.
हाँ, नागसेन नगर झोपड़पट्टी.
ठीक.